नमस्कार, LetsUpp मराठीच्या live बुलेटिनमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण आलो आहोत LetsUpp मराठीच्या live बुलेटिनमध्ये. यामध्ये आपण दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्यांकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातील. राज्यात गेल्या काही दिवसांपूर्वी पा पाव मोठ्या पावसाची हजेरी लागली होती, मात्र त्यानंतर दोन ते तीन आठवड्यांपासून राज्यात monsoon नं दडी मारली आहे. त्यानंतर आता राज्यात पुन्हा एकदा monsoon च्या परतीसाठी पोषक हवामान तयार झाल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्या यामुळे या अंदाजानुसार आता वीकेंडनंतर राज्यात चांगल्या पावसाची अपेक्षा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. यासाठी आता जिल्हा राज्यातील पाच जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला असून आज पुण्यासह सातारा, कोल्हापूर, रायगड, त्याचबरोबर रत्नागिरी या पाच जिल्ह्यांना हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला होता. त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. दरम्यान तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारा वाहण्याची शक्यता देखील यावेळी हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली होती. तर गेल्या तीन दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेत असा देखील अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा या हवामान खात्याच्या अंदाजानंतर दिलासा मिळत आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठीची अत्यंत महत्त्वाची बातमी. आज अकरावी प्रवेशासाठीच्या संकेतस्थळाचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशासाठी शिक्षण विभाग सज्ज झाल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. तर यावेळी बृहन्मुंबई क्षेत्र, ठाणे, pune, नागपूर, अमरावती आणि नाशिक या शहरातील सुमारे साडेपाच लाख जागांसाठी ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आलं. तसेच इतर ग्रामीण भागात प्रचलित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया देण्यात येणार आहेत. तर पहिल्या फेरीची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे, तर बावीस ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांसाठी ही नोंदणी प्रक्रिया सुरू असेल. यामध्ये सतरा ते बावीस या ऑगस्ट या दिवसांदरम्यान जागांची उपलब्धता बघता येईल. त्याचबरोबर प्राधान्यक्रम देखील भरता येणार आहे. तसेच तेवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे. तर सत्तावीस ते तीस ऑगस्टमध्ये यामध्ये विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश घेता येणार आहेत. तर दुसऱ्या फेरीची प्रक्रिया ही एकतीस ऑगस्ट नंतर, तर तिसऱ्या फेरीची प्रक्रिया ही पाच सप्टेंबरला, त्याचबरोबर चौथ्या फेरीची प्रक्रिया ही बारा सप्टेंबरला जा होणार असल्याचे देखील यावेळी या कार्यक्रमात जाहीर करण्यात आलं आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या अकरावीच्या admission चा मार्ग काहीसा मोकळा झाल्याचे दिसून येत आहे.
यानंतरची बातमी आहे ती म्हणजे भारतीय तिरंदाजी मध्ये जागतिक युवा अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्ण कामगिरी केली आहे. जागतिक युवा अजिंक्यपद स्पर्धेत देशाच्या तिरंदाजांनी वर्चस्व गाजवलं आहे. शनिवारी भारताच्या प्रिया गुर्जर, परनीत कौर आणि सिंधू सेंथिल कुमार यांनी अठरा वर्षाखालील कंपाऊंड कॅडेट महिला महिला संघाच्या अंतिम सामन्यात दोनशे अठ्ठावीस दोनशे सोळाने तुर्कीला हरवलं. तर ही स्पर्धा सध्या पोलंड येथे सुरू आहे. दरम्यान भारताच्या अठरा वर्षाखालील मुलींच्या या संघानं पात्रता फेरीत विश्वविक्रमाची नोंद केली होती. तर परनीत कौर, प्रिया गुर्जर आणि सिंधू सॉरी रिथू सेंथिल कुमार या पा खेळाडूंनी पात्रता फेरीत एक हजार दोन सॉरी दोन हजार एकशे साठ पैकी दोन हजार सदुसष्ट गुणांची कमाई करत विश्वविक्रम नोंदवला होता. तर अगोदरच्या विश्वविक्रमाच्या तुलनेत भारतीय संघाने आता बावीस गुण अधिक कमावले आहेत. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे केंद्र सरकारच्या प्लास्टिकवरील बंदीच्या मोठ्या निर्णयासंदर्भातील. देशातील वाढत्या प्लास्टिकवरील प्रदूषण टाळण्यासाठी केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. यानुसार आता एक जुलैपासून देशातील सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये सिंगल यूज प्लास्टिकची निर्मिती, विक्री, साठवण तसेच वाहतूक करण्यास देखील बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर <clears throat> केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा पर्यावरण प्रेमींकडून त्याचबरोबर नागरिकांकडून देखील या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे आजच्या चौदा ऑगस्ट संदर्भातील. चौदा ऑगस्ट हा भा फाळणी भयावह स्मृतिदिन म्हणून पाळण्यात येणार असल्याचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं आहे. फाळणी देशाच्या फाळणीमुळे आपले प्राण गमावलेल्या आणि विस्थापित झालेल्या सर्वांना योग्य श्रद्धांजली म्हणून त्यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ चौदा ऑगस्ट हा दिवस फाळणी भयावह स्मृतिदिन म्हणून जा पाळण्यात येणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी जाहीर केलं आहे. सोशल मीडियावर ट्विट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. पंतप्रधान म्हणाले, फाळणीची वेदना कधीच विसरता येणार नाही. द्वेष आणि हिंसाचारामुळे आपल्या लाखो बंधू भगिनींना विस्थापित व्हावं लागलं होतं. त्याचबरोबर अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला होता. त्या संघर्षाचा आणि बलिदानाचा स्मरणार्थ हा चौदा ऑगस्ट हा दिवस आजपासून फाळणी भयावह स्मृतिदिन म्हणून पाळला जाईल असं त्यांनी यावेळी जाहीर केलं आहे. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. यासारख्याच नवनवीन घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.